नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 2025मध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी महत्त्वाच्या असणाऱ्या अतिसंभाव्य प्रश्नांचा सराव करणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही येणाऱ्या पोलीस भरतीसाठी तयारी करत आहात तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. त्या अगोदर पाहूया मागच्या व्हिडिओमधील सराव प्रश्नाचं उत्तर. प्रश्न होता, हैदराबाद कोणत्या वर्षी भारतात विलीन झाले? तर या ठिकाणी लक्षात ठेवायचं, हैदराबाद आहे ते 17 सप्टेंबर 1948ला भारतामध्ये विलीन झालं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1, 1948. तर या ठिकाणी पहा, आदी क्रिएशन यांनी या प्रश्नाचं बरोबर उत्तर सगळ्यात पहिल्यांदा दिलं आहे. ठीक आहे. त्यासोबतच आश्रोबा पाचपोळे, रुपेश बुरानवार, राफेल, रोहन देवालोभी आणि उपरे काजल या सर्वांनी या प्रश्नाचं बरोबर उत्तर दिलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हालाही वाटत असेल की तुमची कमेंट पुढच्या व्हिडिओमध्ये दिसावी तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओच्या शेवटी व्हिडिओमधील माहितीच्या आधारे विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्या. तुमची कमेंट देखील पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवण्यात येईल. पहिला प्रश्न आहे, कोणत्या शहराला इंद्रनगरी म्हणून ओळखले जाते? या ठिकाणी पाहायचं आहे, कोणत्या शहराला महाराष्ट्राची इंद्रनगरी म्हणून ओळखले जाते? तर या ठिकाणी पहा, अमरावती या शहराला महाराष्ट्राची इंद्रनगरी या नावानं ओळखलं जातं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. त्यासोबतच जर विचारलं गेलं की कोणत्या शहराला भारताची इंद्रनगरी असं म्हटलं जातं, तर काय सांगणार? कन्नौजला भारताची इंद्रनगरी असं म्हटलं जातं. ठीक आहे. दुसरा प्रश्न पहा, भारताच्या सरहद्दीला लागून असलेल्या देशांची संख्या किती? या ठिकाणी भारत देश आहे तो एकूण 7 देशांसोबत भूसीमा बनवतो. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3, 7. कोणते कोणते 7 देश? तर त्यामध्ये आले पाकिस्तान, अफगाणिस्तान, नेपाळ, चीन, बांगलादेश, भूटान आणि म्यानमार. तर यापैकी बांगलादेशसोबत भारत आहे तो सर्वाधिक भूसीमा बनवतो. प्रश्न येणार आहे की कोणत्या देशासोबत भारत हा सर्वाधिक भूसीमा बनवतो? तर उत्तर असणार आहे बांगलादेश. ठीक आहे. पुढे पहा तिसरा प्रश्न, प्रभाकर हे साप्ताहिक कोणी सुरू केले? मित्रांनो, प्रभाकर हे साप्ताहिक आहे ते 1841मध्ये भाऊ महाजन उर्फ भाऊ कुंटे यांनी सुरू केलं होतं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1, भाऊ महाजन. ठीक आहे. वर्ष काय होतं? 1841. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 4, ग्रामसेवकाची नेमणूक कोण करतो? मित्रांनो, ग्रामसेवकाची नेमणूक आहे ती जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजेच CEO कडून केली जाते. ठीक आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. काय लक्षात ठेवायचं आहे? ग्रामसेवक हा ग्रामपंचायतीचा तसेच ग्रामसभेचा सचिव म्हणून काम करतो आणि याची नेमणूक आहे ती किंवा नियुक्ती आहे ती जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याकडून केली जाते. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 6, सध्या भारताचे लोकसभा स्पीकर किंवा अध्यक्ष कोण आहेत? या ठिकाणी पहा, भारताच्या 18व्या लोकसभेचे अध्यक्ष आहेत किंवा स्पीकर आहेत ओम बिर्ला, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. तर या ठिकाणी पहा, ते 17व्या आणि 18व्या दोन्ही लोकसभांचे अध्यक्ष आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 6, समृद्धी महामार्ग खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यातून जात नाही? या ठिकाणी पहा, समृद्धी महामार्ग एकूण लांबी 701 किलोमीटर, नाव काय? हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग. तर मित्रांनो, हा आहे तो नागपूरला मुंबईसोबत जोडतो आणि नागपूरपासून मुंबईपर्यंत येतो. त्यामध्ये अमरावती आहे, यवतमाळ आहे, परंतु भंडारा कुठे आहे? नागपूरच्या पूर्वेला आहे. म्हणजे या ठिकाणी भंडारा जिल्ह्यातून हा महामार्ग जात नाही, म्हणून आपलं उत्तर काय? पर्याय 4, समृद्धी महामार्ग भंडारा जिल्ह्यातून जात नाही. कोणते कोणते जिल्हे? भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यातून समृद्धी महामार्ग जात नाही, कारण ते पूर्वेला आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 7, खालीलपैकी कोणता मिसाईलचा प्रकार नाही? या ठिकाणी पहा, भारताकडे अग्नी आहे, त्रिशूल आहे, आकाश आहे, त्यासोबतच पृथ्वी, नाग आणि अस्त्र नावाची क्षेपणास्त्र आहेत, परंतु सेतू नावाचे क्षेपणास्त्र भारताकडे नाही. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 3, सेतू हा मिसाईलचा म्हणजे क्षेपणास्त्राचा प्रकार नाही. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 8, रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन कोण? मित्रांनो, पहिला रॅमन मॅगसेसे पुरस्कार आहे तो 1958ला देण्यात आला आणि कोणाला दिला गेला? आचार्य विनोबा भावे यांना. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2, आचार्य विनोबा भावे हे महाराष्ट्रातील पहिले व्यक्ती आहेत ज्यांना रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळाला. मित्रांनो, महाराष्ट्रातील आणि भारतातील. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 9, शक्तिस्थळ हे कोणाचे समाधीस्थळ आहे? या ठिकाणी पहा, महात्मा गांधी राजघाट, इंदिरा गांधी शक्तिस्थळ, चरणसिंग किसान घाट आणि जवाहरलाल नेहरू शांतिवन. ठीक आहे. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय? शक्तिस्थळ इंदिरा गांधी. त्यासोबतच पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चैत्यभूमी, तसेच लाल बहादूर शास्त्री विजय घाट आणि राजीव गांधी वीरभूमी. ठीक आहे. पुढे पहा 10वा प्रश्न, विधवा विवाहोत्तेजक मंडळाची स्थापना कोणी केली? मित्रांनो, 1893ला विधवा विवाहोत्तेजक मंडळाची स्थापना आहे ते महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी पुणे या ठिकाणी केली. म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. तर त्या अगोदर सुद्धा 1865ला महादेव गोविंद रानडे यांनी विधवा विवाहोत्तेजक मंडळाची स्थापना केली होती. ठीक आहे. आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज 100 प्रश्नांची क्विज सोडवायची आहे. तर त्यासाठी काय करायला लागेल, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं Telegram चॅनल जॉईन करायला लागेल, कारण आपण आपल्या Telegram चॅनलवर दररोज सरावासाठी 100 प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं Telegram चॅनल नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा प्रश्न क्रमांक 11, इंग्लंडच्या संसदेचे पहिले भारतीय सदस्य कोण? मित्रांनो, इंग्लंडच्या संसदेचे पहिले भारतीय सदस्य बनले होते 1892ला दादाभाई नौरोजी, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. 1892ला दादाभाई नौरोजी हे इंग्लंडच्या संसदेचे म्हणजे पार्लमेंटचे सदस्य बनले होते. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 12, कोणत्या संतांची पदे शिखांच्या गुरुग्रंथ साहिब या ग्रंथात आहेत? मित्रांनो, संत नामदेव यांनी महाराष्ट्रापासून पंजाबपर्यंत आपल्या संप्रदायाचा प्रसार केला, त्यामुळेच शिखांच्या गुरुग्रंथ साहिबमध्ये यांच्या रचना आढळतात. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. ठीक आहे, संत नामदेव गुरुग्रंथ साहिबमध्ये यांच्या रचना आहेत किंवा यांचे पद आहेत. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 13, शनी या ग्रहाचा शोध लावल्याचे श्रेय टिंबटिंब या शास्त्रज्ञास जाते. या ठिकाणी पहा, शनी ग्रहाचा शोध आहे तो 1610ला गॅलिलिओ यांनी लावला होता, म्हणजे पर्याय 1 हे आपलं उत्तर आहे. सर्वात पहिल्यांदा 1610ला गॅलिलिओ यांनी आपल्या दुर्बिणीतून शनी ग्रहाला पाहिलं होतं. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 14, चंद्र दररोज आदल्या दिवसापेक्षा टिंबटिंब मिनिटे उशिरा उगवतो. मित्रांनो, चंद्र आहे तो दररोज आदल्या दिवसापेक्षा 50 मिनिटे उशिरा उगवतो, म्हणजे आपलं उत्तर काय, पर्याय 2 50 मिनिटं. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 15, टिंबटिंबमुळे अवकाश निळ्या रंगाचे दिसते. या ठिकाणी पहा, प्रकाश जेव्हा पृथ्वीच्या वातावरणात प्रवेश करतो तेव्हा वातावरणातील कणांमुळे काय होतं, प्रकाशाचं स्कॅटरिंग होतं, म्हणजेच प्रकाश विखुरला जातो. त्यामुळे काय होतं, आपल्याला फक्त निळा रंग दिसतो. म्हणजेच पृथ्वीच्या वातावरणामुळे जेव्हा प्रकाश विखुरतो तेव्हा आपल्याला आकाश निळं दिसतं, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. ठीक आहे, पृथ्वीच्या वातावरणामुळे. प्रश्न क्रमांक 16, जगातील सर्वात लहान खंड कोणते? या ठिकाणी पहा, जगातील सर्वात लहान खंड ऑस्ट्रेलिया, पर्याय 1. तर सर्वात मोठं विचारलं तर आशिया. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 17, सूर्यमालेतील सूर्यापासून सर्वात जवळचा ग्रह कोणता? या ठिकाणी पहा, क्रम पहा, सूर्य, बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, गुरु, शनी, युरेनस आणि नेपच्यून असा क्रम आहे. ठीक आहे, म्हणजेच सर्वात जवळ आणि सर्वात लहान कोण? बुध. ठीक आहे, त्यासोबतच सर्वात शेवटी सर्वात लांब कोण? नेपच्यून. सर्वात मोठा कोण? गुरु. ठीक आहे, ही उत्तर लक्षात ठेवा. म्हणजे आपलं उत्तर काय? सर्वात जवळचा ग्रह बुध, पर्याय 1. सर्वात लहान विचारलं तर बुधच आणि सर्वात मोठा विचारला तर गुरु. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 18, तमिळनाडूमधील जड वाहनांचा कारखाना कोठे आहे? मित्रांनो, तमिळनाडूमध्ये आवडी या ठिकाणी जड वाहनांचा कारखाना आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2, बोकारो, झारखंड, अर्नाकुलम, केरळ आणि धनुषकोडी, तमिळनाडू. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 19, खालीलपैकी भारताचे पंतप्रधान कोण नव्हते? या ठिकाणी पहा, VP Singh, Chaudhari Charan Singh, Inder Kumar Gujral हे कोण होते? भारताचे पंतप्रधान होते. परंतु नीलम संजीवा रेड्डी कोण होते? भारताचे राष्ट्रपती. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 4, नीलम संजीवा रेड्डी हे भारताचे राष्ट्रपती होते, पंतप्रधान नव्हते. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 20, बेकिंग पावडर म्हणजे? मित्रांनो, बेकिंग पावडर म्हणजे काय? खाण्याचा सोडा, ज्याला आपण काय म्हणतो? Sodium bicarbonate. पर्याय 2 आपलं उत्तर आहे. फॉर्म्युला काय? NaHCO3, म्हणजेच सोडियम बायकार्बोनेट. त्यासोबतच धुण्याचा सोडा म्हणजे काय? Sodium carbonate, Na2CO3. त्यासोबतच सोडियम क्लोराईड म्हणजे काय? मीठ. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 21, 1 मिलियन म्हणजे किती? 1 मिलियन म्हणजे 10 लाख, पर्याय 3. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 22, माजलगाव धरण कोणत्या नदीवर कोणत्या जिल्ह्यात आहे? या ठिकाणी पहा, माजलगाव धरण बीड जिल्ह्यामध्ये सिंदफणा नदीवर आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. ठीक आहे, नदी सिंदफणा, जिल्हा बीड. प्रश्न क्रमांक 23, निरोगी माणसाच्या शरीराचे तापमान किती असते? मित्रांनो, किती असते? 37 अंश सेल्सिअस. याचं रूपांतर कशामध्ये करायचं आहे? फॅरनहाइटमध्ये. काय करणार? गुणिले 9/5 अधिक 32, काय तर मग 98.6. या ठिकाणी काय दिलंय? 98.4, हे देखील बरोबर आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1, 98.4 ते 98.6. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 24, खालीलपैकी 1000 सरोवरांचा देश कोणता? मित्रांनो, फिनलँडमध्ये जवळजवळ 1,68,000 तलाव आहेत, म्हणून याला 1000 सरोवरांचा देश असं म्हटलं जातं. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2, फिनलँड. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 25, भारतीय दंडसंहिता, फौजदारी प्रक्रिया संहिता, भारतीय पुरावा कायदा याऐवजी करण्यात आलेले नवीन कायदे कधी लागू करण्यात आले? मित्रांनो, या ठिकाणी पहा, भारतीय दंडसंहितेच्या जागी भारतीय न्यायसंहिता, फौजदारी प्रक्रिया संहितेच्या जागी नागरिक सुरक्षा संहिता, त्याचबरोबर भारतीय पुरावा कायद्याच्या जागी भारतीय साक्ष अधिनियम हे आहे ते 1 जुलै 2024 पासून लागू झाले, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 26, जे शब्द दोन शब्द किंवा दोन वाक्यांना जोडतात त्यांना टिंबटिंब असे म्हणतात. या ठिकाणी लक्षात ठेवा, दोन शब्दांना किंवा दोन वाक्यांना जोडणाऱ्या अविकारी शब्दांना काय म्हणायचं? उभयान्वयी अव्यय. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4, उभयान्वयी अव्यय. याचे प्रकार याबद्दलची पूर्ण माहिती आपण A to Z Marathi व्याकरण या सिरीजमध्ये पाहिलेली आहे. जर तुम्ही अजूनही मराठी व्याकरणाची आपली A to Z Marathi व्याकरण सिरीज पाहिली नसेल तर ती सिरीज पाहून घ्या, कारण त्या सिरीजमध्ये आपण मराठी व्याकरणाचा संपूर्ण सराव टॉपिक वाईज करणार आहोत, त्यामुळे ती सिरीज नक्की पहा. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 27, मेषपात्र म्हणजे काय? मित्रांनो, मेषपात्र म्हणजे काय? बावळट माणूस. ठीक आहे, पर्याय 4. प्रश्न क्रमांक 28, जे शब्द कोणत्याही प्रकारच्या नामाऐवजी येतात त्यांना टिंबटिंब म्हणतात. या ठिकाणी पहा, व्याख्या पहा, नामाचा पुनर्वापर टाळण्यासाठी नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला काय म्हणायचं? सर्वनाम. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय? जे शब्द नामाऐवजी येतात त्यांना काय म्हणायचं? सर्वनाम, पर्याय 1. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 29, धातूला विविध प्रत्यय लागून बनणाऱ्या व अपुरी क्रिया दाखवणाऱ्या शब्दांना टिंबटिंब म्हणतात. या ठिकाणी पहा, धातूला विविध प्रत्यय लागून बनणाऱ्या शब्दांना काय म्हणायचं? धातुसाधित. आणि जर ते अपुरी क्रिया दाखवत असतील तर त्यांना काय म्हणायचं? धातुसाधित किंवा कृदंत. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4, कृदंते. प्रश्न क्रमांक 30, द्वंद्व समास ओळखा. या ठिकाणी पहा, द्वंद्व समास कधी असतो? जेव्हा शब्दातील दोन्ही पदं समान दर्जाचे असतात किंवा महत्त्वाचे असतात तेव्हा. म्हणजेच जेव्हा दोन्ही पदं समान अर्थाचे किंवा विरुद्ध अर्थाचे असतात आणि एकत्र आलेले असतात तेव्हा त्या ठिकाणी काय म्हणायचं? द्वंद्व समास आहे असं म्हणायचं. मग या ठिकाणी पहा, विटी दांडूमध्ये दोन्ही एकत्र येणारी समान पद आहेत म्हणून विटी दांडू हा शब्द द्वंद्व समासातील आहे, म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. ठीक आहे. महर्षी महान असा ऋषी म्हणजेच कर्मधारय समास, नापसंती नत्र तत्पुरुष समास. ठीक आहे. थांबा आणि स्किप न करता पूर्ण माहिती व्यवस्थित पहा. जर तुम्ही 2025मध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी तयारी करत आहात आणि त्यासाठी तुम्हाला महत्त्वाचे प्रश्न आणि महत्त्वाच्या प्रश्नपत्रिकांचा सराव करायचा आहे तर तुमच्यासाठीच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच घेऊन आलेला आहे 25 रुपयांमध्ये 10 प्रश्नपत्रिकांचा संच, ज्यामध्ये तुम्हाला 10 प्रश्नपत्रिका फक्त 25 रुपयांना मिळणार आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं संपूर्ण डिटेलमध्ये स्पष्टीकरण मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करायचा आहे आणि चांगले गुण मिळवायचे आहेत तर तुम्ही हा संच नक्की विकत घ्या. जर तुम्हाला हा संच कसा आहे हे पाहायचं असेल तर तुम्हाला त्यासाठी एक डेमो प्रश्नपत्रिका फ्रीमध्ये दिली जाईल. त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या कॉन्टॅक्ट ध्येयाधिकारी या लिंकवरून Telegramवर आपल्या ॲडमिनला डेमो असा मेसेज पाठवायचा आहे. त्यानंतर ॲडमिन तुम्हाला एक डेमो प्रश्नपत्रिका फ्रीमध्ये देईल. ती प्रश्नपत्रिका पहा, सोडवा आणि आवडल्यास तुम्ही हा संच विकत घेऊ शकता. प्रश्न क्रमांक 31, उत अधिक ज्वल बरोबर काय? या ठिकाणी पहा, आपण काय पाहिलं होतं A to Z Marathi व्याकरण सिरीजमध्ये?
जर त पुढे च आलं किंवा छ आलं तर काय होतं? तचं रूपांतर च मध्ये होतं. ठीक आहे. आणि जर त पुढे ज किंवा झ आलं तर काय होतं? तचं रूपांतर ज मध्ये होतं. या ठिकाणी काय झालं मग? त पुढे ज आलं, मग काय होणार आहे? तचं रूपांतर देखील ज मध्ये होणार आहे. म्हणजेच उत अधिक ज्वल उज्ज्वल, पर्याय 2 आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे. काय झालं? या तचं रूपांतर देखील ज मध्ये झालं. झालं का या ठिकाणी? झालेलं आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 32, रघुने पेढा खाल्ला होता काळ ओळखा. या ठिकाणी पहा, खाल्ला होता म्हणजे खाण्याची क्रिया भूतकाळामध्ये पूर्ण झाली होती, म्हणजेच पूर्ण भूतकाळ, पर्याय 2 आपलं उत्तर आहे. ठीक आहे. याचा पूर्ण वर्तमान काळ कसा होईल? रघुने पेढा खाल्ला आहे, चालू भूतकाळ, रघु पेढा खात होता आणि वर्तमान काळ रघु पेढा खातो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 33, खालीलपैकी कोणता स्वर नाही? या ठिकाणी पहा, अ स्वर आहे, ए संयुक्त स्वर आहे आणि उ देखील स्वर आहे, परंतु ग काय व्यंजन आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 4 ग हा स्वर नाही. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 34, तृतीय पुरुष सर्वनाम कोणते? या ठिकाणी पहा, पुरुषवाचक सर्वनाम कधी असतात? समजा दोन व्यक्ती एकमेकांसोबत बोलतायत तर पहिली व्यक्ती जर स्वतःबद्दल बोलली तर काय म्हणणार? प्रथम पुरुषवाचक. जर पहिली व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीबद्दल बोलली, त्याला उद्देशून काहीतरी बोलली तर त्याला काय म्हणणार? द्वितीय पुरुषवाचक. आणि जर दोन्ही व्यक्ती तिसऱ्या व्यक्तीबद्दल काहीतरी बोलतायत तर त्याला काय म्हणणार? तृतीय पुरुषवाचक. ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी मी आम्ही प्रथम पुरुषवाचक, तू तुम्ही द्वितीय पुरुषवाचक आणि तो ती ते तृतीय पुरुषवाचक. म्हणजे आपलं उत्तर काय? या ठिकाणी ती हे तृतीय पुरुषवाचक सर्वनाम आलेलं आहे, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. तुम्ही द्वितीय पुरुषवाचक अनेकवचनी, तू द्वितीय पुरुषवाचक एकवचनी आणि आम्ही प्रथम पुरुषवाचक अनेकवचनी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 35, ऋषीने केळी खाल्ली प्रयोग ओळखा. या ठिकाणी पहा, ऋषीने केळी खाल्ली, ऋषीने केळ खाल्ले. या ठिकाणी काय होतंय? कर्मानुसार क्रियापदाचं रूप बदलतंय, परंतु काय होतंय, जर आपण म्हटलं केळी खाल्ली केळ खाल्ले तर काय होतंय? वाक्याला अर्थ पूर्ण होत नाही, म्हणून वाक्यामध्ये कर्त्याची आवश्यकता आहे. म्हणजे काय म्हणायचं, या ठिकाणी कर्मणी प्रयोग आहे आणि वाक्यामध्ये कर्ता आवश्यक आहे, कर्ता प्रधान आहे, म्हणून काय म्हणायचं या ठिकाणी प्रधान कर्तृक कर्मणी प्रयोग आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. या सर्वांबद्दलची माहिती आपण आपल्या A to Z Marathi व्याकरण सिरीजमध्ये पाहिलेली आहे. जर तुम्ही अजूनही ती सिरीज पाहिली नसेल तर ती सिरीज नक्की पहा, तुम्हाला त्यातून नक्की फायदा होईल. प्रश्न क्रमांक 36 पहा, आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना आपण काय म्हणतो? तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना काय म्हणायचं? वर्ण म्हणायचं, म्हणजे पर्याय 1. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 37, मराठी भाषेत एकूण किती स्वर आहेत? मित्रांनो, मराठी भाषेमध्ये एकूण 52 वर्ण आहेत, त्यापैकी 14 स्वर, 2 स्वरादी, 34 व्यंजन आणि 2 संयुक्त व्यंजन आहेत. ठीक आहे. म्हणजे आपलं उत्तर मराठी भाषेमध्ये एकूण 14 स्वर आहेत, पर्याय 2. ठीक आहे.
पुढे पहा प्रश्न क्रमांक 38, पुढे तिखट मागे आंबट या म्हणीचा अर्थ काय मित्रांनो? तोंडावर एक आणि मागे एक, म्हणजेच मनात एक आणि तोंडात एक असा याचा अर्थ होतो. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 1, मनात एक असणे आणि दुसरे सांगणे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 39, कानामागे टाकणे या वाक्प्रचाराचा खालीलपैकी कुठला अर्थ होत नाही? मित्रांनो, कानामागे टाकणे म्हणजे काय? झिडकारणे, दुर्लक्ष करणे किंवा या कानानं ऐकून त्या कानानं सोडून देणं. परंतु मित्रांनो, याचा अर्थ असा होतो का की कानाच्या मागे टाकून देणे? नाही होत. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 2, म्हणजे पर्याय 3 हा याचा अर्थ नाही. पर्याय 3 आपलं उत्तर आहे. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 40, अर्ज हा शब्द मराठीत कोणत्या भाषेतून आलेला आहे? मित्रांनो, अर्ज हा शब्द मराठीमध्ये अरबी भाषेतून आलेला आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3 अरबी. अर्ज, इनाम, हुकूम, मेहनत, जाहीर, मंजूर, शाहीर, साहेब हे शब्द आहेत ते अरबी भाषेतून मराठीमध्ये आलेले आहेत. ठीक आहे.
विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. आता पाहूयात आजच्या व्हिडिओमधील माहितीच्या आधारे सराव प्रश्न. प्रश्न आहे, किसान घाट हे कोणाच्या समाधीस्थळाचे नाव आहे? लाल बहादूर शास्त्री, चौधरी चरण सिंग, वसंतराव नाईक की महात्मा गांधी? जर तुम्हाला याचं उत्तर येत असेल तर कमेंट करून सांगा.
तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते 2025च्या पोलीस भरतीच्या अनुषंगानं महत्त्वाचे प्रश्न. जर तुम्हाला हे प्रश्न आवडले असतील किंवा या प्रश्नांबद्दलची माहिती समजली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तसेच याच प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहून 2025मध्ये होणाऱ्या पोलीस भरती किंवा इतर स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करायचा असेल तर ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात पुढच्या भागासोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.